तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
पंढरपूरमध्ये येणाऱ्या भाविक भक्तांच्यासाठी यावर्षी चार ठिकाणी महाआरोग्य शिबिर आहे. एक वाखरी, 65 एकर, 3 रस्ता आणि गोपाळपुरा या ठिकाणी यावर्षी वाढणारी भक्तांची संख्या आणि पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांच्यामध्ये, वारकऱ्यांच्यामध्ये समाधान आहे. त्यामुळे गर्दी वारीला प्रचंड प्रमाणात होणार आहे आणि पावसाचा सीझन आहे आणि यावर्षी पाऊस चांगल्या पद्धतीने पडतोय हे लक्षात घेता चारही ठिकाणी आम्ही चांगल्या पद्धतीची व्यवस्था आरोग्य शिबिराची केलेली आहे. आणि या आरोग्य शिबिरामध्ये आलेल्या सर्व पांडुरंगाच्या भक्तांना, भाविक भक्तांना, वारकऱ्यांना चांगल्या पद्धतीची सेवा आरोग्य विभाग आणि भैरवनाथ शुगरतर्फे देण्याचा आम्ही आटोकाट प्रयत्न करत आहोत.
काय काय सुविधा, उपचार आपण इथे केले जाणार आहेत?
आलेल्या वारकऱ्यांच्यासाठी जे प्राथमिक उपचार असतील, फ्लूसारखा असेल, थंडी ताप असेल, खोकला असेल, सर्दी असेल, डिसेंट्री असेल, त्याचबरोबर अंगदुखी, पायदुखी, याच्याबरोबर आणखीन त्यांना जे काही विकार असतील त्याच्यावर त्याचा पूर्ण औषध उपचार हा महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागातर्फे केला जाईल आणि त्याच्यासाठीची बाकीची जी सुविधा आहे ती भैरवनाथ शुगरच्या तर्फे आम्ही करतो.
मागील वर्षी गिनीज बुकमध्ये
गेल्या वर्षी साधारणपणे 11,64,000 लोकांची, भक्तांची आपण तपासणी केली, त्यांना मोफत औषधोपचार आणि चष्मे वगैरे सगळे दिलेले होते. यावर्षी तोच आकडा त्याच्यापेक्षा जास्त पद्धतीनं आम्ही कसा होईल आणि ते रेकॉर्ड आम्ही गेल्या वर्षीचा आम्हीच मोडू अशा पद्धतीचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न राहील. त्याचबरोबर आरोग्य विभाग आणि भैरवनाथ शुगर या दोन्हीच्या कंबाईन संमतीनं आणि सहकार्यानं यावर्षी निश्चितपणे तो आकडा पार करू अशी आम्हाला खात्री आहे.